शेळ्यांसाठी, आपल्या मोठ्या जनावरांसाठी. तर आता ही उचलून काडबा कुटीला न्यायची आहे. तर नेपियर एक चांगली व्हरायटी आहे बरं का. जर तुम्ही मोठ्या जनावरांसाठी कराल किंवा शेळ्यांसाठी स्मार्ट नेपियर वगैरे आहेत, पण मोठ्या जनावरांसाठी सुपर नेपियर जे 4G आहे, अतिशय उत्कृष्ट चारा आहे बरं का. आणि त्यासारखा चारा तुम्हाला कुठं भेटणार नाही, एवढ्या क्वालिटीमध्ये हा चारा आहे. तर मित्रांनो, असा क्वालिटीमध्ये जर तुम्हाला नेपियरचं बियाणं वगैरे लागणार असेल ना, तर ते आपल्या Kadam Agro फार्म साताराकडे उपलब्ध आहे. आता हे काढून बघा, इकडून एवढं वजं जात नव्हतं, थोडं थोडं आणलं या आणि ट्रॉलीमध्ये भरून परत ना ती इकडं आपल्या फार्मवर आणून त्याचं कुटायचं आहे. तर मित्रांनो, काय होतं आहे म्हणजे शेतकऱ्याची याच्या पाठीमागची मेहनत पण महत्त्वाची असते. तुमचं कसं बाबा घास आणताय, केवढा घास आणताय, कसं म्हणजे त्याला चारा म्हणजे उसागत जर जपला तर अतिशय चांगला येणार. जर तुम्ही चारा लावायचं म्हणला की आपलं सगळ्यात पहिले एक महत्त्वाची गोष्ट की आपण खराब जमीन बघतो, म्हणतो ह्याच्यात चारा लावून ह्यातला चारा काढून घालू. चाऱ्यासाठी तुम्ही चांगली जमीन घाला आणि ती जर तुम्ही दूध उत्पादनही घेताय तर मग तुम्हाला चांगला चारा मिळेल. लोकं काय करतात, पडीक जमीन बांधाच्या कडेला कुठं राहिलेलं खरकटलेलं किंवा मुरमाचं रान आपण घालतोय. तर मित्रांनो, असं काही करू नका, चांगली जमीन घाला जरा, थोडक्यात पाणी असावं. तर नेपियर ही चांगली व्हरायटी आहे, त्यात सुपर नेपियर 4G अतिशय सुंदर व्हरायटी आहे. तर मित्रांनो, ही व्हरायटी आपल्याकडे Kadam Agroकडे उपलब्ध आहे. तुम्हाला हे चारा आम्ही उपलब्ध करून देणार आहे याचं बियाणं. आणि मित्रांनो, लागणीसाठी काय ह्याची कांडी ही करायची, उभी लावायची असते. अतिशय चांगलं, एक एक डोळा असतो पण चांगली कांडी तुम्हाला लावायला मिळेल. तर मित्रांनो, आता ही बघा, मी इथून ट्रॉली भरून काढणार, ह्याच्यानंतर ही उचलून आणि तिकडं त्या पलीकडं स्मार्ट नेपियरचं पण एक वजं आहे, ते पण काढायचं आहे बाहेर. तर असं वजं काढायला लागतंय आणि वर जनावरांना आणून आपल्या कुठून घालावं लागतंय. तर मित्रांनो, आमच्याकडे Kadam Agroचा म्हणजे काय तुम्हाला दशरथ मेथी, शेवरी, सुबावळ, हादगा यासारखे सुद्धा बियाणे मी तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. नक्की संपर्क करा, कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप करा. योग्य तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल लागवडीबद्दलसुद्धा.